कर्तृत्व काय सांगा? तुमचं कर्तृत्व ते धनगराचं तुम्ही वाटोळ केलं ते कर्तृत्व आहे. कैकाडी समाजाला या राज्यात वेगळं आरक्षण आहे. कैकाडी समाज असा आहे या राज्यातला की त्याला विदर्भात तो एस सी आहे, मराठवाड्यात तो ओबीसी आहे. व्यासपीठाचे बाजूचे बडबड बंद करा, नाही तर बाहेर व्हा तुम्ही. तुम्ही पुढे व्हा जर शिक काय याला बडबड करता रे? इकडचे बडबड बंद करण्यात व्हा बाहेर तिकडं. देवेंद्र फडणवीस साहेबाचं कर्तृत्व आहे. इथं कैकाडी समाज मराठवाड्यात ओबीसी ते, विदर्भात एस सी ते, खानदेशात एस टी ते. एका राज्यात एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली कैकाडीची पोरगी जर खानदेशात दिली तर ती एस टी होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली कैकाड्याची एस सी होती. तिकडची कैकाड्याची एस सीची पोरगी जर मराठवाड्यात केली ती ओबीसी होती. बघा आमचा खेळ दड आमचा मराठ्याचा तसाच हे कर्तृत्व केलं तुम्ही. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली, तिचे पोरं ओबीसी ती ओपन. दड आमचा आंतरजाती विवाह आहे म्हणून कळा ना, आम्ही मराठ्याचे आहेत का म्हणून मेळ लागा ना. इतकी बेकारी आहे. तिकडची इकडे पोरगी करावं, ती पोरगी आणलेली ओबीसी, तिचा नवरा ओपन, पोर ओपन आणि ती ओबीसी.